हॅलो फ्रेंड्स, आतापर्यंतच्या व्हिडिओजमध्ये आपण प्रकृतीबद्दल बरंच काही पाहिलेलं आहे. तर आपण जेव्हा प्रकृतीचे प्रकार पाहत होतो तेव्हा भौतिक प्रकृती असं नाव आलं होतं. पहा, भौतिक प्रकृती भौतिक प्रकृती आपण काय म्हणलं होतं की भौतिक प्रकृती आहे, यामध्ये कशाचा विचार केला जातो? पंचमहाभूत आधिक्याचा. पंचमहाभूत आधिक्यावरून विचार करून जी प्रकृती ठरली जाते ती असते भौतिक प्रकृती. ह्यामध्ये काय असतं, व्यक्तीमध्ये ज्या महाभूताचे प्राधान्य असते त्या महाभूत आधिक्यानुसारच कोण भौतिक प्रकृती ही ठरत असते. महाभूताचं प्राधान्य आणि त्याच्या आधिक्यानुसारच भौतिक प्रकृती, जे महाभूत आधिक्य आहे त्यानुसारच ते भौतिक प्रकृती. महाभूत कोणकोणते आहेत ते माहीतच असेल पहा सर्वांना. कोणकोणते? आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी हे महाभूत आधिक्य आहेत. प्रत्येकाचा आकाश महाभूताचा आधिक्यावरून असणारी एक प्रकृती, वायूचं आधिक्य असणारी एक, तेजचं आधिक्य असणारी एक, जलचं आधिक्य असणारी एक, पृथ्वीचं आधिक्य असणारी एक, अशा प्रकारे किती प्रकृती होतील टोटल? पाच प्रकार होतात प्रकृतीचे. हे कोणी सांगितलेले आहे? आचार्य सुश्रुतांनी. आचार्य सुश्रुतांनी सांगितलेले आहे की प्रत्येक महाभूताच्या आधिक्यावरून एक, अशा प्रकारे पाच महाभूत आहेत. पाच महाभूताच्या आधिक्यावरून एक एक असे किती प्रक भौतिक प्रकृतीचे प्रकार पडतील? पाच. चरक सूत्रस्थानामध्ये एक वाक्य दिलेलं होतं पहा, सर्व द्रव्यम पांचभौतिकम अस्मिन अर्थे. याचा अर्थ काय होतो? सर्व जे द्रव्य आहेत ते कसे आहेत? पांचभौतिक आहेत. म्हणजेच काय, आपल्या बॉडी, आपल्या शरीरामधले जे पण सर्व घटक असतील ते सगळे पांचभौतिक आहेत. त्याच्यापैकीच एक आहे त्रिदोष. त्रिदोष जे आहेत ते पण काय असतील? पांचभौतिक. त्रिदोष पांचभौतिक आहेत याचाच अर्थ काय, त्रिदोषांपासून जे पण कार्य होणार आहेत ते पण महाभूत उत्कटतेनुसारच होणार असतील. भौतिक प्रकृतीची वातादी दोषज प्रकृतीशी तुलना केली जात असते. पहा, जी भौतिक प्रकृती आहे तिला वातादी दोषज प्रकृती कोण काय, दोषज प्रकृतीबद्दल पाहिलं होतं पहा, जे दोषावर डिपेंड करतात. दोष कोणकोणते आहेत? दोषापासून उत्पन्न, दोषज ज म्हणजे काय, दोषापासून उत्पन्न झालेले कोणकोणते आहेत? वातज, पित्तज, कफज जे आहेत, वात, पित्त, कफ, वात, पित्त वगैरे त्या प्रकृती आपण पाहिलेल्या होत्या ना, त्या त्यांच्यासोबत ह्या भौतिक प्रकृतीची तुलना केली जाते. तर ती कशी पहा, भौतिक प्रकृती आणि तिची लक्षणे ही तुलना केलेलीच आहे. पहा, भौ वायवीय प्रकृती जी आहे, वायवीय प्रकृती म्हणजे काय, यामध्ये कशाचं आधिक्य आहे? वायू महाभूताचं. वायू महाभूताचं आधिक्य असणारी वायवीय प्रकृती. त्याचे लक्षणं काय आहेत? त्याचे जे लक्षणे आहेत ते वात प्रकृतीच्या लक्षणाशी साधर्म्य दाखवलेलं आहे. पहा, याची तुलना केलेली आहे. वा ही जी भौतिक प्रकृती वायवीय आहे, ही दोषज प्रकृती वात आहे, याची तुलना ही केलेली आहे. इथे वायव्य प्रकृतीची जी लक्षणे आहेत ती कशाची मिक्स, कशाची साधर्म्य दाखवतात? वात प्रकृतीशी. वात प्रकृतीची जी लक्षणे आहेत ती आपण देह प्रकृतीच्या जो डिटेलवाला व्हिडिओ होता त्यामध्ये पाहिलेली आहेत. ज्यांनी ती पाहिले नसतील ती पाहून घ्या त्या व्हिडिओमधून. या व्हिडिओमध्ये परत एक्सप्लेन करणं बरोबर नाही आहे, परत परत तेच ते होईल, तर ते पाहून घ्या. तर दुसरं आहे तेजस prakriti. तेजस prakriti जी आहे तेज, तेज महाभूताचं आधिक्य, तेज म्हणजेच काय अग्नी, अग्नी महाभूताचं आधिक्य जे असणारे आहे ती, हे कशाचं आहे? पित्त प्रकृतीच्या लक्षणांशी साधर्म्य दाखवतो. पित्त प्रकृतीची लक्षणं काय होती ती आपण पाहिलेली आहेत. तर पहा आता तिसरी आहे आप्य prakriti. आप्य prakriti कशाशी होते? कफशी. आप्य म्हणजे जल, जल जी जलाचं आधिक्य असतं, आप महाभूत, जल महाभूताचं आधिक्य असणारी जी prakriti आहे ती आहे आप्य prakriti. आणि आप्य prakriti कशाची साधर्म्य दाखवते, कोणाच्या लक्षणांशी? कफ प्रकृतीच्या लक्षणांशी. त्यानंतर आहे नाभस prakriti. नाभस prakriti काय? आकाश महाभूताचं आधिक्य असणारी, आकाश महाभूताचं आधिक्य असणारी असते नाभस prakriti. यामध्ये काय आहे याची लक्षणे पहा. नासा, कर्ण आदींची जी छिद्रे आहेत ती असणार आहेत मोठी. हे नाभस प्रकृतीचे जे व्यक्ती आहेत ते स्वच्छताप्रेमी असतील आणि त्यांचं आयुष्य जास्त असेल, म्हणजेच ते दीर्घायुषी असतील. हे तीन आहेत नाभस प्रकृतीची लक्षणे. कोणकोणते? नासा कर्णाची छिद्रे मोठी असतात, ते स्वच्छताप्रेमी असतात आणि दीर्घायुषी असतात, हे लक्षात ठेवायचं. नंतर आहे पार्थिव prakriti. पार्थिव म्हणजे काय? यामध्ये कोणत्या महाभूताचं आधिक्य असणार आहे? पृथ्वी महाभूत जे आहे त्याचं आधिक्य असणार आहे पार्थिव प्रकृतीमध्ये. हे व्यक्ती कसे असतील? स्थिर आणि भारदस्त शरीर असणारे असतील आणि क्षमावान सुद्धा असतील. हे सर्व झालं भौतिक प्रकृतीबद्दल, एवढंच होतं. तर याच्यानंतरच्या प्रकृतीबद्दल पाहूया आपण. एकच उरलेली आहे मानस prakriti, ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. आणि ज्यांनी मागचे पाहिलेले नाही आहेत प्रकृतीबद्दल तर ते पाहून घ्या. ठीक आहे, thank you so much.